श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण डोसे बनवणार आहोत. तर ते रात्री समजा आपण तांदूळ भिजवले नाही तर आपण सकाळी डोसे बनवायचे आहेत, तर ब्लिंकिटवरून आपण डोश्याचं पीठ मागवू शकतो. तेच मी आता मागवलं आहे आणि त्याचे आपण आज डोसे बनवणार आहोत. तर हे पीठ पातेल्यात आपण घेऊन मिक्स करून थोडंसं पाणी घालून मीठ घालून थोडं मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आणि त त्याच्यात आपण डोसे बनवणार आहोत. तवा तापवलेला आहे, तापवून घ्यायचा आणि जेव्हा आपण डोसे करतो तेव्हा पातेल्यात व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं पीठ आणि डोसा बनवायचा. एक खूप छान आणि कुरकुरीत असे हे डोसे बनतात. तुम्हीसुद्धा असं जेव्हा तुम्हाला वेळ नाही तांदूळ भिजवायचे किंवा सकाळी आपल्याला झटपट मुलांना किंवा सगळ्यांना डोसे बनवायचे आहेत त्यावेळेला तुम्ही हे पीठ मागवून डोसे बनवू शकता. तर हे डोसे मी असे तवा तापवून डोसेचं पीठ आपण तव्यावर पसरवलं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे पटकन डोसे तयार होतात. हे डोसे तुम्ही चटणीबरोबर सांबारबरोबर खाऊ शकता. आपले सांबारचे चटणीचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहेत, तुम्ही अवश्य पाहा आणि सगळ्यांनी हे डोसे तयार करा आणि झटपट असे झोटे डोसे तयार होतात. तुम्ही पण हे पीठ मागवून डोसे बनवा. कसे झाले व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.